मॅट सी वरती चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय गुरुराज पाटील लाल, सारंग पाटील निळा. आणि त्यानंतर तयार राहायचंय सत्यम जाधव अहिल्यानगर लाल, प्रज्वल चटदुखे चंद्रपूर निळा.
स्टॉप. जळगाव. संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम आर्यन पवार जळगाव विजय.
तीस सेकंद. विश्रांती. लाल पाच, निळा एक.
ज्ञानेश्वर शिंदे कोल्हापूर रेड कॉस्ट्यूम पहिला पुकार. विशाल शिळेमकर पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम. विशाल शिळेमकर हात वर कर. ज्ञानेश्वर शिंदे हात वर कर. हा, एक मिनिट.
पाच एक.
विशाल थोरवे कोरशीट का झालेल्या कुस्तीची कोरशीट.
आणि या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच, त्याचबरोबर माजी जिल्हा क्रीडा अधिकारी शरद कचरे सर यांचे बंधू भैया कचरे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश लहांगे.